नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
देशाला गरिबीमुक्त करण्यासाठी मोठी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आखली. पुढील पाच वर्षात ही योजना पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करणं गरजेचं आहे. त्यामुळे चिकोडी मतदारसंघातून अण्णासाहेब जोल्ले यांना पुन्हा निवडून देण्याचं आवाहन जय हनुमान क्रिकेट सौहार्दचे माजी अध्यक्ष श्रीपती जाधव यांनी केलं. इंगळी तालुका चिकोडी इथल्या अंबाबाई मंदिरामध्ये चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या बॅलेट पेपरच्या पूजेप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब पवार यांनी केलं. यावेळी बॅलेट पेपरचं पूजन पुरोहित म्हणून अशोक जोशी, राहुल उपाध्ये, विशाल हिरेमठ यांनी केले, तर गावातील भाजप कार्यकर्त्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. आप्पासाहेब सोंदलगे, सर्जेराव जाधव यांनीही मनोगत व्यक्त केलं. गावातील प्रमुख मार्गावरून प्रचार फेरी काढून मत याचना करण्यात आली. यावेळी सर्जेराव जाधव, अण्णासाहेब चोगले, प्रकाश मिर्जे, रमेश पवार, सदाशिव कुडचे, बाळासाहेब बरगाले, रमेश कुडचे, रावसाहेब चिंचले, अमोल शेट्टी, वाल्मिक माने, सचिन शिंदे, मधुकर बाडगे, आप्पासाहेब दिगेवाडे, खंडू माळी, श्रीपाल संगमे, गुंडा आलासे, सुनील आर्गे, सिद्धराम शेळके, संजय गुरव, नेताजी मुळीक, अशोक अडसुळे, रमेश माने, अप्पू पाटोळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार भीमा कुबटे यांनी मानले. एसबी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ही निवडणूक जी आहे ती एक प्रामाणिक कार्यकर्ता आणि त्याच्यावर तुम्हाला माहीत आहे अण्णासाहेबांचा स्वभाव आणि त्याची लोकांमध्ये मिसळण्याची त्यांची प्रवृत्ती मी अगदी एकोणीसशे ब्याण्णवपासून अनुभवतो. अतिशय प्रेमळ स्वभावाचा, सतत हसत राहणारा चेहरा म्हणून अण्णासाहेबांचं मला उल्लेख करावा लागेल. त्याचबरोबर आता मी मी काय एवढा राजकारणी नाही आहे, तुम्ही सगळे राजकारणी आहात, मी कुठं टी व्ही बघणार, पेपर वाचणार, त्यातून ही निवडणूक जरासं अण्णासाहेबांना थोडीशी टक्कर देते असं पेपरवरून वाटतंय. तर आपली सर्वांची जबाबदारी ही आहे. आज या निवड चिकोडी मतदारसंघामध्ये अण्णासाहेब जोल्ले, अण्णासाहेब शंकर जोल्ले हे निवडणुकीला उभा राहिलेले आहेत असं न समजता आम्ही प्रत्येकजण निवडणुकीला उभा राहिलो आहे असं समजून तुम्ही त्यांचा रात्रीचा दिवस करून तुम्ही त्यांचा प्रचार केला पाहिजे. आपण जे लीड दिलं होतं इंगळीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त लीड कसं मिळेल याचा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. अण्णासाहेबांचा कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, पण सर्वसाधारण त्यांच्या अवतीभोवती असणारे नेते मंडळी जी आहेत ते अजून काय प्रचारात बाहेर पडलेले दिसत नाहीत. मी समोरासमोर बोलणार आहे आणि त्या नेते मंडळींना देखील तुम्ही सर्वांनी सांगितलं पाहिजे यावेळची निवडणूक आहे आणि तुम्ही देखील त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला परमेश्वर माफ करणार नाही असं तुम्ही खऱ्या आवाजात त्या नेत्यांना पण सांगितलं पाहिजे.
का अण्णासाहेब या मतदारसंघामध्ये एक मोठ्या शिखरावरती जातोय ते तुम्हाला जर बघवत नसेल तर त्याच्या इतकं वाईट असं काही नाही आहे. अण्णासाहेबाला निवडून निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी इथे इंगळीमध्ये प्रयत्न करा. तुमचे ज्या ज्या ठिकाणी पै पाहुणे असतील, जवळ गावात असेल, मांजरे असेल, मडवाळ असेल, शिरगुप्पी असेल, सौंदत्ती असेल, दिगेवाडी असेल, या ठिकाणी असणारे आपले ओळखीची जी मंडळी आहेत, मित्र आहेत, पाहुणे आहेत, त्यांना देखील तुम्ही ही वेळ आहे ते वरती काय होते ते उद्या या मतदारसंघामध्ये अण्णासाहेब शंकर जोल्ले निवडून आलेच पाहिजेत, यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.